वसमत तालुक्यातील हयातनगर येथे विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र व कर्मचारी निवासस्थान बांधकाम व सोलार संच बसवणे व इतर अनुषंगिक कामे 7 कोटी 50 लक्ष रुपये कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मुस्लिम बांधवाच्या ईदगाह परिसरात फेवर ब्लॉक बसवणे 30 लक्ष रुपये, मस्जिद परिसर सिमेंट रस्ता 11 लाख रुपये, मारुती मंदिर मागील रस्त्यावर गट्टू बसवणे 11 लाख रुपये असा एकूण अंदाजित 7 कोटी 50 लक्ष रुपये कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या शुभ हस्ते दिनांक 15 नोव्हेंबर रोजी हयातनगर गावामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळा प्रसंगी उपस्थित पदाधिकारी राजूभाई सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालुमा ढोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, ज्ञानेश्वर बेंडे, गावातील सरपंच लक्ष्मण डोके, गावातील प्रमुख नागरिक व समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हयातनगर गावातील गावकऱ्यांच्या वतीने आमदार राजूभाई नवघरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
झालं होतं, पण त्याची दुरावस्था झाली होती. आपल्या इथल्या नागरिकांना हयातनगर असन आणि पंचक्रोशीतील सगळ्याच गावातील मंडळीला त्या आरोग्य केंद्राचा उपयोग झाला पाहिजे. त्यामुळं आज आपण इमारतीचं बांधकाम केल्यानंतर सुद्धा तुमची आमची आपण तिथे गरज ओळखली पाहिजे म्हणून OPD IPD आम्ही तपासण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. कर्मचारी आपल्या इथं राहत नाहीत, सातत्यानं अपडाऊन करतात. रात्री 11-12 वाजता एखादा पेशंट जर आला तर त्याला अडचण तयार होऊ नये म्हणून कर्मचाऱ्याचं निवासस्थान आपण इथंच करतोय की ज्याच्या माध्यमातून हयातनगर आणि परिसरातील लोकांना 24 तास त्याची सेवा उपलब्ध झाली पाहिजे. आज आपण अल्पसंख्याकांच्या माध्यमातून इथं जवळपास 30 लक्ष रुपयाचा निधी दिलेला आहे. तो निधी निवडणुकीच्या अगोदर आणला होता, पण अल्पसंख्याकांच्या सगळ्याच कामाला स्टे भेटल्यामुळं तो काम आपण करू शकलो नाही. तरीसुद्धा ईदगाह परिसरामध्ये सुशोभीकरण, पण आज मी सभापती साहेबाला ज्ञानेशला सांगितलं, आमच्या रुस्तुम सरपंचाला सांगितलं, सारंगला सांगितलं होतं की आज आपल्या याच्यासोबतच आपण हयातनगर ते लोणपर्यंतचा रस्ता 4 किलोमीटर 7 किलोमीटरचा जवळपास मंजूर केलेला आहे. पण त्याचा सरपंच आपल्या या गडबडीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम राहिलेला आहे, ते सुद्धा आपल्याला या 4-8 दिवसामध्ये करून घ्यावं लागेल. त्यासाठी ते सुद्धा आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून भरीव असा निधी त्या माध्यमातून उपलब्ध केलेला आहे. कारण ही सगळी रस्ते करणं, आजूबाजूच्या गावाला गावं जोडणं, शेतरस्ते करणं, पांदण रस्ते करणं हे तुमचं आमचं काम आहे आणि ते मग त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण तिथं निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आता सोनूनं वेगवेगळ्या भाषणामध्ये सांगितलं की बाबा या या कामांसाठी आपल्या इथं निधी उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या माध्यमातून होत असते. आणि हे करत असतानाच आपल्या इथं मारुती मंदिराच्या परिसरामध्ये जुनी बाराव आहे, त्यासाठी सुद्धा असं मागच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचं जे तीर्थक्षेत्र म्हणून आपण बघितलं जातं त्या आपण दर्ग्याला पण तिथं निधी उपलब्ध करून देण्याचं काम असो, हयातपाशा दर्ग्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. मागच्या काळामध्ये सगळ्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण निधी सांगितला, त्यासाठी सुद्धा केले. आता सरपंच साहेब आमच्या बाजूला बसलेले असताना ते म्हणले की बाबा, आमच्या गावातल्या प्रमुख सगळ्याची मागणी आहे की या गावामध्ये आमच्या सगळ्या समाजांचे इथं लग्न झाले पाहिजे, यासाठी आम्हाला इथं आमचं सांस्कृतिक सभागृह किंवा त्याला आपण मंगल कार्यालय म्हणतो, त्याची सुद्धा गावातून मागणी केलेली आहे. मी वकील साहेब त्याला सांगितलं, गावातल्या सगळ्या मंडळीच्या सारंग साहेब तिथं आपण तुम्ही निवेदन द्या, आपल्या इथल्या सगळ्या गावातील लेकरीबाळीचे साखरपुडे असतील, लग्न होत असतील, अशासाठी 1.5 कोटी रुपयाचं सभागृह आपल्या गावाला देतो म्हणून मी त्याला सांगितलं. कारण लोकप्रतिनिधी हा सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या मतातून निवडून आलेला असतो. त्यावेळेस गावातील रस्ते करणं, गावातील अंतर्गत रस्ते करणं, बाकीची काही काही कामं असतात ती ग्रामपंचायतच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि आमदारकीच्या माध्यमातून त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा असतो. मी आपल्या हयातनगरवासियाला एवढीच विनंती करतो की आमदार तुमच्या पक्षाचा तुम्ही निवडून दिलेला आहे, पण पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जर तुमच्या विचाराचे असतील तर हयातनगर सर्कलमध्ये आपल्याला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम पुढच्या काळामध्ये होऊ शकतं. जे काही शेत रस्ते, पांदन रस्ते असतील, अजून आपल्या गावातल्या काही आनुषिक बागदे असतील, त्या सगळ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपण करूया. आज आपण इथं आल्यानंतर आमच्या सोबतच्या सगळ्याच पाहुणे मंडळीचा मान सन्मान केला, सत्कार केला. आता लवकरच जिल्हा परिषदचं बिगुल वाजणार आहे. आपल्या गावातून सुद्धा गोडबोले असतील, आमचे कापुरे साहेब असतील, दोघांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून. आणि पुढच्या काळामध्ये आपल्या सर्कलमधून सुद्धा मस्के सर असतील, अजून काही मंडळीनं जिल्हा परिषद पंचायत समितीची मागणी केलेली आहे आणि पंचायत समितीच्या बाबतीमध्ये आमचे सारंग असतील, आमचे रुस्तुम सरपंच असतील, यांनी सगळ्यांनी याच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे. जिल्हा परिषद ग्राम आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून निश्चित या विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सदस्य करसाल अशी मी तुमच्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण आम्हाला इथं गावात बोलवलं, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल हयातनगरवासियाची मी पुन्हा एकदा आभार मानतो व सगळ्यांचा तुम्ही सत्कार केल्याबद्दल आज इथल्या हयातनगर मंडळीच्या सगळ्यांचे मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.